भिजला सगळा म्हणून वाढ वाढवाय पुढे.
हा हा उडीद आहे.
आणि हे उडीद गेले पंधरा दिवसापासून थोडे थोडे झिमझिम येतो, तरी आम्ही गुडघे इतक्या पाण्यातून काढला आणि करून घेतला, तरी सुद्धा त्याचा काही
अक्षरशः या उडदाला आता बुरशी बुरशी आली आणि पूर्ण मोड सुद्धा फुटलेले आहेत.
उडदाला बुरशी करा उगवून आला साहेब.
इतका मोठा उडीद यांनी भाव नाही म्हणून ठेवला होता आणि हा पूर्ण उडीद पाण्यानं भिजलाय, खराब झालाय. हे बघा, एक कांद्याला पण सुद्धा मोड फुटलेले आहेत आणि हे नुकसान झालंय.
मोड बाहेर बाहेर बाहेर.
अं, किती नुकसान झालं तुमचं?
काय साहेब, ही वीस पोती उडीद होता, पाच सात हजार रुपये क्विंटल एकच होता, तर पंधरा क्विंटल झाला असता, एक लाख रुपयाचा उडीद झाला असता.
हम्म हम्म
निम्मा निम्मा उडीद आणि शेतातच आहे तसाच.
हा. ती वाहून गेला
हा
निम्मा हा शेतातला वाहून गेला सगळा.
शेतातला सगळा, कांदा नासून गेलं,
तुरी वाहून गेल्या, कांदा नासून गेलं, मका नासून गेली, सारं पाणी पाणी झालं.
हा इकडे येतात ताई, इकडे.
काय सगळं वाटोळ झालं,
ह्या सगळ्या गोष्टींना खर तर हे शब्दात व्यक्त करता येणार नाही एवढं मोठं दुःख आहे, कारण या प्रपंचाची सगळी याच याच उडदावर.
काय राहिलं नाही बघा, काय सुद्धा राहिलं नाही सगळं, काय काहीच राहिलं घरात तर काय राहिलं नाही सगळं,
आणि अक्षरशः
हा
काय एक कण सुद्धा राहिला नाही घरात, सगळ्या घरात डोक्याच्या वर पाणी होत
तीन दिवस झालं काही सुद्धा अन्नाचा कण सुद्धा नाही.
हा
आज सरांनी आमच्या पोरांना डबं येऊन दिले, तर प्राथमिक शाळेतल्या गायकवाड सरांनी, शिंदे सरांनी आम्हाला पोरांनी घर बघायला नंतर पाणी आणि चिखल बघून त्यांना त्यांना डबा आणलेला घरी आणून दिला पोरांनी.
हो, पूर्ण स्लॅबच्या वर पाणी होतं, दुसऱ्याच्या डबा आणून खातोय, सगळ्या गेला उडीत उडत उगवून आला साहेब, काय सगळे वाटोळ झाले लई. काय सांगू तुम्हाला,
रडू नका, रडू नका. माणूस एवढा अगतिक आज झालाय या निसर्गाच्या कोपाच्या पुढे की त्याला
शेतात लई वाहून गेलं, केल्याला सुद्धा वाहून गेलं,
त्याला त्याच्या भावना सुद्धा शब्दात व्यक्त करता येत नाही.
गहू भिजला, ज्वारी भिजली, पीठ भिजलं, मीठ भिजलं, काय राहिलं नाही.
डोळ्यात अश्रू
दुसऱ्याच्यात आणून खातोय, दोन दिवस झालं,
आणि कंठ दाटून आलाय, नाही व्यक्त होत आहे.
काहीच एवढं सांगू शकत नाही कितकं गेलं ते, काहीच राहिलं नाही, शेतात राहिलं नाही, घरात राहिलं नाही, अंगावरचे कपडे दुसऱ्याची घालून आलोय सकाळी,
बोला बोला. तुमचे कपडे सुद्धा वाहून गेले.
कपडे सुद्धा वाहून गेले, दुसऱ्याचे कपडे घातले ते अंगावरचे, काय राहिलं शेतात बी राहिले नाही, घरात मोटरसायकल एक वाहून गेली, शेळ्या गेल्या, पिली गेली, कोंबड्या गेल्या.
दोन गाड्या गेल्या, दोन गाड्या वाहून गेल्या त्या.
बाबांनो, किती देऊन देऊन देत सरकार, आमचं कष्टाचं आम्हाला लई येत, पण सरकाराचं किती येऊन येऊन येणार आहे आजोबा, किती येणार आहे आजोबा आम्हाला सरकारचं? आम्हीच एकटंय का तुम्हाला साऱ्याला द्यावा लागतंय किंवा आम्हीच एकटंय का?
हा हम्म.
पण किती वाटोळ आहे आमचं, शेतातलं व्हायलाच, घरातलं व्हायलाच, चटणी नाही, मीठ नाही, भरण्याच्या भरण्या वाहून गेल्या. सकाळ धरणं दुसरी देते ती आणून खावा बायानो, गाळ काढा घरातला, पुसून पुसून काढा. माश्या मेल्याने घरात घाण सुटली, मला दुखणं आलं, गोळी खाल्ली मी तिथं बसली किंवा ती वासानी मला दपकरा बसल्याने झाला त्या घरातल्या पाणी नाही मला येड्याने वाटतंय. तसं नाही.
कुठल्या शब्दात या माणसांचं सांत्वन करावं आणि काय म्हणून यांना सांगावं की तुम्हाला पुन्हा उभं राहायचंय, हा प्रश्न आहे. आशा करूया हे अश्रू सगळ्यांपर्यंत पोहोचतील आणि अश्रूंना न्याय मिळेल.
काय करावं?
व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसह विलास बडे, news eighteen lokmat.
शंभर कोंबडी.